छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयानं तब्बल सात हजार दोनशे चौदा जन्ममृत्यू प्रमाणपत्र रद्द करण्याचा निर्णय घेतलाय. एक नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीतली प्रमाणपत्र रद्द करण्याचा निर्णय घेतलाय. मृत्यू झाल्यावर एका वर्षानंतर मृत्यू प्रमाणपत्र हवं असेल तर उपविभागीय दंडाधिकाऱ्यांकडून त्याची परवानगी घ्यावी लागते. ती परवानगी घेतली नसल्यानं ही जन्ममृत्यू प्रमाणपत्र रद्द करण्यात आल्याचं घाटी रुग्णालयानं सांगितलंय. मात्र त्याहूनही धक्कादायक बाब म्हणजे रद्द केलेली ही प्रमाणपत्र पुन्हा गोळा करण्याची जबाबदारी पोलिसांवर सोपवण्यात आली आहे. पोलिसांनी ही प्रमाणपत्र लोकांकडून गोळा करून परत रुग्णालयात द्यावीत असं सांगण्यात आलंय.
सुक्रे सर आहेत डीन. सर, हे नेमकं प्रकरण काय आहे?
जन्ममृत्यूचे ज्या नोंदी होतात तर त्या त्याचा असा नियम आहे की तीस दिवसाच्या आतले जे जन्म असो किंवा मृत्यूचे प्रमाणपत्र हे ज्या ठिकाणी जन्म झाला म्हणजे आपल्या संस्थेमध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये देणं आवश्यक आहे. परंतु मागच्या काही काळामध्ये मध्ये छत्रपती संभाजीनगरच नाही तर अशा अनेक भागामध्ये अशा नोंदी झालेल्या आहेत की ज्याच्यामध्ये तीस दिवसामध्ये त्या संस्थेमधून देण्यात यावं आणि तीस दिवस ते एक वर्षापर्यंत हे जिल्हा आरोग्य अधिकारी यांची एन ओ सी घेऊन त्या देण्यात यायला पाहिजे. आणि जर ती एक वर्षापेक्षा जास्त असेल तर एस डी एमची परवानगी त्याच्यासाठी आवश्यक असते. परंतु मला असं वाटतं की या बाबतीमध्ये त्याचं पालन झालेलं दिसून येत नाही आणि त्यामुळं मधल्या काळामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये याच्या संदर्भामध्ये बैठका झाल्या आणि या कायद्याचं काटेकोर पालन करण्याच्या सूचना सर्वच जिल्ह्यामध्ये यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार आपल्यालाही त्याच्या बाबतीमध्ये मार्गदर्शन आणि तसे आदेश मिळालेत. म्हणून आपण आपल्याकडं सात हजार दोनशे चौदा अशी प्रकरणं होती, त्यापैकी आपण दोन हजार एकशे एकशे त्र्याहत्तर ही आपण त्यामध्ये रद्द केलेली आहेत मान्यता घेऊन, आणि आता पाच हजार अजून आपल्याकडं प्रकरणं अशी आहेत की ती रद्द करण्याची कार्यवाही सुरू आहे.
सात हजार मृत्यू प्रमाणपत्र ते रद्द करतायत आणि ते परत जे दिलेली प्रमाणपत्र आहेत ते पोलिसांमार्फत म्हणजे त्या त्या पोलीस ठाण्याला कळवून ती परत या ठिकाणी जमा करण्यात येणार आहेत. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी कृष्णा केंडे, ABP Majha, छत्रपती संभाजीनगर.
आणि याच संदर्भात एबीपी माझाचे काही सवाल आपण पाहूया. उपविभागीय अधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय मृत्यू प्रमाणपत्र दिलीच कशी? चुकीची प्रमाणपत्र देणाऱ्यांवर प्रशासनानं काय कारवाई केली? नियमबाह्य प्रमाणपत्रांचा वापर गैरवापर झाल्यास कोण जबाबदार? चुकीचं प्रमाणपत्र गोळा करणं पोलिसांचं काम आहे का? नव्यानं जन्ममृत्यू प्रमाणपत्र मिळवण्याचा नाहक त्रास सामान्यांनी का सहन करावा? संभाजीनगरच्या घाटीतच असं घडलं की राज्याच्या अन्य भागातही घडलंय?
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.